सध्या आमदार भास्कर जाधव आपल्यासोबत आहेत. सर, आता सध्या संजय राऊतांनी एक व्हिडिओ व्हायरल केलाय संजय शिरसाटांचा, ज्यात ते बनियानवर बसलेले आपल्या बेडरूममध्ये दिसतात आणि बाजूला त्यांच्या एक बॅग आहे आणि असा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. पैशांची बॅग असण्याचा संशय सध्या विरोधकांकडून वर्तवण्यात येतोय.
असं नाही संशय, ती बॅ-, तुम्ही तो व्हिडिओ जर बारकाईने बघितलात तर त्याच्यामध्ये पैसेच दिसत आहेत. ते वरचा भाग जो आहे तो उघडा आहे त्या बॅगेचा आणि त्यामुळे पैसेच दिसत आहेत. आणि म्हणून संजय राव-, राऊतांनी आमचा जो व्हिडिओ जो व्हायरल केलेला आहे किंवा ट्विट केलेला आहे तर तो निश्चितपणे पैशात त्याचे पैसे दिसत आहेत. वरती बसलेला व्यक्ती जो आहे तो नुसता बनियानवरून टॉवेलवर आहे, हातामध्ये मला वाटतं अगरबत्ती आहे काय का सिगारेट आहे, देवदेव करतोय का, सिगारेट आहे. आणि म्हणून त्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे, संशय नाही, तर ती पैशाचीच बॅग आहे.
ती गुवाहाटीचा व्हिडिओ असल्याचा देखील संशय व्यक्त करण्यात येतो विरोधकांकडून.
आता व्हिडिओ कुठला आहे तो माहीत नाही, पण बाजूची बॅग आहे ती पैशानं भरलेली आहे. समोर बसलेला माणूस हा बनियानवर आणि टॉवेलवर आहे आणि त्याच्या हातामध्ये अगरबत्ती नाही तर सिगारेट आहे, एवढं मी तुम्हाला सांगेन.
मात्र ते वेगवेगळे दावे करतात यावर. एकदा म्हणतात की ती नाही, ती बॅग जी आहे ती मी जस्ट प्रवासावरून आलेलो आणि ती प्रवासाची बॅग होती, माझ्या कपड्यांची बॅग होती. आणि दुसऱ्यांदा बोलतात की ते पैशांची बॅग असली तरी ती माझी बॅग आहे पैशांची, तर मग तुम्ही तुम्ही प्रश्न विचारणारे कोण, असा देखील सवाल त्यांनी उपस्थित.
नाही तर ठीक आहे, ते, ते काय ते कबूल कसं करणार? शेवटी खोट्याला पाय नसतात, त्याला मातीचे पाय असतात, त्यामुळे माणूस वेगवेगळे शब्द बोलत असतो, त्यातला हा प्रकार आहे. कधी ती बॅग माझी नाही, कधी ती बॅग माझी आहे, कधी ती म्हणायचं माझी कपड्याची बॅग आहे, कधी ते म्हणायचं मग ती बाजूला बॅग कुठली होती ती माझी नाही. याचं कारण असं आहे की शेवटी खोट्याला हे मातीचे पाय असतात. धन्यवाद.
तर आपण पाहिलं की कशा प्रकारे संजय शिरसाटांचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे तर्क लावले जात आहेत विरोधकांकडूनही आणि त्यावर अनेक वेगवेगळे दावे जे आहेत ते संजय शिरसाटांकडून केले जात आहेत, ज्यामुळे अनेक संशय या ठिकाणी व्यक्त केला जातोय. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.